कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीच्या आगमनानं सावंतवाडी शहर सध्या सणासुदीच्या उत्साहात पूर्णपणे न्हावून निघालंय. येथील बाजारपेठा ग्राहकांच्या गर्दीनं गजबजल्या असून सर्वत्र दिवाळीचा जल्लोष आणि उत्साह स्पष्टपणे दिसत आहे. फराळाच्या तयारीसोबतच आता मिठाई खरेदीसाठी देखील नागरिकांची मोठी लगबग सुरू झाली आहे. सावंतवाडी शहरातील मिठाईची दुकाने विशेषतः दर्जेदार आणि पारंपरिक गोड पदार्थांसाठी प्रसिद्ध असलेली एक्सपोर्ट बेकरी ग्राहकांच्या गर्दीनं अक्षरशः फुलून गेली आहे. दिवाळी म्हणजे गोडाधोडाचे दिवस, त्यामुळे पेढे, लाडू, बर्फी, काजू कतली आणि अनारसे यांच्यासारख्या पारंपरिक मराठी मिठाईंना मोठी मागणी आहे. अनेक जण आपल्या घरगुती फराळासोबतच दिवाळी पाहुण्यांसाठी आणि आप्तेष्टांना भेट देण्यासाठी देखील मिठाई खरेदी करत आहेत. स्थानिक चवीच्या गोड पदार्थांसोबत आधुनिक ड्रायफ्रूट बेस मिठाई आणि चॉकलेट स्वीट्सनाही युवा ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. दिवाळीच्या भेटवस्तू देण्यासाठी आकर्षक बॉक्सपॅक मिठाई आणि सुक्या मेव्याला ग्राहकांकडून विशेष पसंती मिळत आहे. गोडाधोडाचा मोहक सुगंध आणि खरेदीची लगबग यामुळे सावंतवाडीची बाजारपेठ सध्या खऱ्या अर्थानं दिवाळीमय झाली आहे. या उत्सवामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील मोठा हातभार लागत आहे आणि आगामी काही दिवसात हा उत्साह आणखीन वाढण्याची अपेक्षा आहे.